बुलढाण्यातील महायुतीत आता राजकीय भूकंप झालाय, कारण शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी थेट नगराध्यक्ष पदावर दावा ठोकलाय. ज्या पक्षाचा आमदार त्याच पक्षाचा नगराध्यक्ष असा एक नवीन राजकीय फॉर्म्युला त्यांनी पुढे केला आहे. पण या वक्तव्यामुळे महायुतीत मोठी तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. भाजपाला देखील नगराध्यक्ष पद हवंय आणि शिवसेनेला देखील स्वबळावर जाण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे आगामी बुलढाणा नगर परिषद निवडणुकीपूर्वीच महायुतीत फूट पडल्याचं चित्र दिसत आहे.
तुमचा दावा आहे बुलढाणा नगराध्यक्ष पदावर?
हा,
तुमचा दावा आहे बुलढाणा नगराध्यक्ष पदावर?
मी आमदार आहे ना, नगराध्यक्षपद मी कसं मागणार आहे?
तुमचा म्हणजे तुमच्या पक्षाचा दावा आहे का?
फक्त दावा म्हणजे 100% मी सांगतोच ना, जिथं शिवसेनेचा आमदार तिथं अध्यक्ष शिवसेनाच राहील म्हणून. नगराध्यक्ष.
भाजप जर याला तयार झाली नाही तर काय भूमिका असेल पुढची?
हा,
भाजप जर तयार झाली नाही तर काय भूमिका आहे?
भाजप नाही झाली तर आमची त्या लढण्याची 100% तयारी पूर्ण झाली.
स्वबळाचा नारा आहे मग बुलढाण्यात पुन्हा एकदा?
सो 100% माझी पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही फक्त वाट पाहत मित्र पक्षाची, त्यांनी जर आम्हाला हाक दिली तर आम्ही त्यांच्या हाकेला ऊ देणार आणि सोबत जाणार, नाही तर त्यांच्याशिवाय लढण्याची तयारी केली आम्ही.
राजकारण आता थेट महायुतीच्या भवितव्याशी जोडलं गेलं आहे. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी दिलेलं वक्तव्य आज पक्षाचा आमदार त्याच पक्षाचा नगराध्यक्ष हा नवा राजकीय पायंडा ठरणार का, की याच वक्तव्यामुळे महायुतीत फूट पडणार, हे पाहणं आगामी नगर परिषद निवडणुकीत सगळ्याच लक्ष वेधून घेणार आहे.